You are watching Goa T V twenty-four.
खाजनगुंडो बांधाचे दुसऱ्या टप्प्यातील सुशोभीकरण कामाची मांद्रे मतदारसंघाचे आमदार श्री जीत आरोळकर यांनी पाहणी केली. यानंतर पुढील कामाची रूपरेषा काय असेल याबद्दल त्यांनी माहिती सांगितली. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी काय काय बदल घडणार आहेत व पर्यटकांसाठी तसेच गावातील लोकांसाठी कोणत्या सुविधा उपलब्ध होणार आहेत याची त्यांनी यावेळी माहिती दिली.
तेचें जें काम आसलें जेन्ना स्वता हांव येयलेलो तेन्ना अशें दिसलें की हेचेर कोणी लक्षच दिवंक ना आनी आमचो पंच मेंबर्स, आमची पंचायत एंटायर सगळी हांगासर जी इन्स्पेक्शनाक येयलेले तेन्ना आमी काम घेतलें. आनी तुमकां खबर आहा गव्हर्मेंट प्रोसेस कसो आहा तो, एस्टिमेट जाता, टेंडर जाता, तसो टायम लागता. तेका लागून फर्स्ट हेतून आमी जे जी मानशी कोसळिल्ली, सगळे कोसळून पडले, ती इमिजिएटली रिपेर करून घेतली. आतां दारां ते रिपेर करून घेतलकच दारां आमी ऑर्डर केली. दारां ऑर्डर केल्यात, थोडोसो टायम जाला तांकां हाडपाक, पूण मंडे ऑलरेडी येयलेली आहा दारां, मंडे ते घालतले आमी. आनी दुसरें म्हटल्यार दुसरी सायड जी आहा, जी आतां स्वप्निलान सांगला, ती इमिजिएटली विदीन ह्या म्हयन्या भितर तो काम सक्सेसफुली कंप्लीट जातलें.